वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नासिक राज्यव्यापी कलावंतांचा महाक्रांती मेळावा गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते चार पर्यंत सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत महाक्रांती मेळाव्याचे कार्यक्रम. कार्यक्रमातील मुख्य अतिथी गिरीश भाऊ महाजन, उद्घाटक आयुष्य प्रसाद साहेब व मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सिने अभिनेते बबनराव घोलप, चित्रपट निर्माता दिग्दर्शक खानदेशी कलाकार अजय कुमावत यांचाही सन्मान व सत्कार करण्यात आला. सर्व खानदेशी कलाकारांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख अतिथी जलज शर्मा साहेब I A S, Ankush Pawar Saheb, Sandeep Karnik Saheb, Dattatray Karale Saheb, Balasaheb Patil Saheb, Sanjay Rathod, ना we Bhadule, की व वाघमारे, विभीषण चौरे, अ कुम शेजुले, सुनील केदार, बी वाय पगारे. कलावंतांच्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातील कलावंतांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापना, अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील कलाकारांना स्वतंत्र उद्योग व्यवसाय निर्मितीसाठी किमान दहा लाख रुपये बिनव्याजी कर्ज मंजूर व्हावे, कलावंतांना एस टी आणि रेल्वे प्रवासात शंभर टक्के सवलत मिळावी, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात सध्या फक्त शंभर ज्येष्ठ कलावंतांची निवड याकरिता यापुढे तीनशे कलावंतांची निवड व्हावी म्हणून यासाठी आदेश जारी केलेत. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या नावाने स्वतंत्र कलावंत घरकुल चालू करण्यात आले. नवनवीन साहित्यिक बांधवांना त्यांचे साहित्य प्रकाशित करण्यासाठी किमान पाच लाख रुपये तीन लाख रुपये अनुदान जाहीर केले. ब्रास बँड मालक, ऑर्केस्ट्रा मालक, गीत गायन पार्टी यांना किमान दहा लाख रुपये अनुदान जाहीर केले. वारकरी भजन मंडळ यांच्या मंडळास एक लाख रुपये अनुदान जाहीर केले. कलावंतांच्या मुलामुलींना शालेय शिष्यवृत्ती जाहीर करण्यात आली. कलावंत, साहित्यिक, पेंटर, चित्रकार यांचा विमा काढण्यात आला. ब्रास बँड मालक, बँजो पार्टी मालक, ऑर्केस्ट्रा मालक, गीत गायन पार्टी, साऊंड सिस्टम संचालक यांना वाद्य वाजवणे, चित्रपट निर्माता, दिग्दर्शक यांच्या नवनवीन चित्रपटासाठी आर्थिक अनुदान लवकर मंजूर करण्यात आले. महाराष्ट्रभर सिनेमा थिएटर बंद अवस्थेत आहे, ते चालू करण्यात आले. महाराष्ट्रभर कलावंतांच्या जागृतीसाठी कार्यरत असणारा अधिकृत कलावंत संघटनेला कार्यगतिमान करण्यासाठी दोन लाख पर्यंत अनुदान हे मंजूर करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने कलाक्षेत्रात चांगली कामगिरी करणारा कलावंत, साहित्यिक, वारकरी यांना शासकीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील नागरिकांची हजारोंच्या संख्येने मेळाव्यात उपस्थिती होती. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया उपसंपादक प्रमोद वैष्णव उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मनीषा बैरागी, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.